बच्चू कडूची परिस्थिती गंभीर, मात्र शासनानं आवश्यक त्या उपाययोजना अद्यापर्यंत करणे केलेल्या नाहीत. बच्चू कडू यांनी शे या ठिकाणी शेतकऱ्यांना कर्जमाफी असेल, <clears throat> अपंग असतील किंवा दिव्यांग असतील यांना आर्थिक मदत असेल, शेतीमालाला हमीभाव असेल, यासारख्या विविध सतरा मागण्यांसाठी आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. आज आमरण उपोषणाचा सातवा दिवस आहे आणि त्यांना काल सहाव्या दिवशी सतत रक्ताच्या उलट्या झाल्याचं या ठिकाणी आपण मीडियाच्या माध्यमातून सुद्धा पाहिलेलं आहे. त्यांच्यासोबत अनेक आंदोलक हे आंदोलनाला बसलेले आहेत, त्यांनाही प्रचंड असा त्रास होत आहे. त्यात एकानं त्यात विषप्राशन केल्यानं त्या ठिकाणी आंदोलनस्थळी मोठा गोंधळ उडाला, तर काही आंदोलकातील काहींनी त्या ठिकाणी डॉक्टरांशी बाचाबाची करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळेही त्या ठिकाणी काही वेळ तणाव निर्माण होता. आणि यावेळी बच्चू कडूंच्या धर्मपत्नी नयना कडू यांनी हातात माईक घेतला आणि या गोंधळाच्या परिस्थितीमध्ये अत्यंत आक्रमक शैलीत भाषण करत त्यांनी जमावाला शांत केलं. तर त्यांनी आता आता माघार नाही, हा या ठिकाणी मी थांबणार नाही अशा प्रकारची भूमिका ही बच्चू कडू यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. आणि या विविध मागण्यांसाठी त्यांनी अशा प्रकारचं एक अन्नत्याग तर केलेला आहे, परंतु मी माघार घेणार नाही अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली. त्यांना भेटायला मंत्री संजय राठोड गेले, परंतु ती चेष्टा यशस्वी ठरली नाही. त्यानंतर काल चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी देखील प्रत्यक्ष भेट घेतली आणि मुख्यमंत्र्यांशी त्यांचा संवाद फोनद्वारे घडवून आणला आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्या ठिकाणी असं सांगितलं की कर्जमाफीसाठी तातडीनं एक समिती स्थापन केली जाईल आणि त्या समितीमध्ये स्वतः बच्चू कडू यांना सदस्य म्हणून घेण्यात येईल. ही समिती शेतकऱ्यांचा डेटा गोळा करून त्याचा सखोल अभ्यास करेल आणि त्यानंतर निर्णय घेण्यात येईल, अशा प्रकारचं या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी फोनवर संभाषण केलं. आणि बच्चू भाऊंनी उपस्थित जनसमुदायाला हे सांगितलं की तुम्हाला मान्य आहे का, तर खालून उत्तर आलं नाही असं उत्तर हे समूहातून आलं आणि लोकांनी सांगितले की सरसकट कर्जमाफी पाहिजे, अशा प्रकारची मागणी ही या आंदोलकांना उपस्थित समुदायानं या ठिकाणी लावून धरली आणि त्यामुळं बच्चू कडू यांनी माघार घेतली नाही, आंदोलनापासून ते हटले नाहीत. आणि त्यांनी सांगितलं की आता तुम्ही एक ठोस तात्काळ निर्णय घ्या अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं. बच्चू भाऊ कडू यांची परिस्थिती अत्यंत गंभीर आहे.
आणि शासन त्या ठिकाणी काही पावलं सकारात्मक जरी उचलत असेल तरी तशी कृती करताना दिसून येत नाही. शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी लक्षात घेता सरकारनं कर्जमाफीसह नवीन कर्ज मिळवून देण्याच्या दृष्टीनं निर्णय निर्णय घेण्याचं आश्वासन जरी दिलं असलं तरी या समितीच्या नावाखाली फक्त वेळ काढूपणा होऊ नये यासाठी बच्चू कडू हे आपल्या आंदोलनावर या ठिकाणी ठाम आहेत. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला मोठा प्रतिसाद राज्यभरातून या ठिकाणी मिळालेला आहे आणि त्यांच्या मागण्या सर्वसमावेशक आहेत. म्हणजे स्थानिक संस्थांमध्ये ओबीसींना आरक्षण असेल, धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाचा प्रश्न असेल, अशा विविध मागण्या, सर्वंकष मागण्या त्यांनी यामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत आणि त्यामुळं त्यांना मोठ्या प्रमाणावर प्रचंड राज्यभरातून पाठिंबा मिळत आहे. वेगवेगळ्या पक्षाचे नेते त्यांना जाऊन भेटत आहेत. अगदी सत्ताधारी आमदारांनी सुद्धा त्यांना पाठिंब्याचे पत्र दिलेले आहेत. अनेक खासदारांनी सुद्धा पाठिंब्याचे पत्र हे बच्चूभाऊ कडू यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ या ठिकाणी दिलेले आहेत. त्यांना प्रत्यक्ष भेटी सुद्धा अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी, अनेक आंदोलकांनी या ठिकाणी त्यांना भेटी दिलेल्या आहेत. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी तर या पंधरा तारखेला राज्यामध्ये बच्चूभाऊंच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ चक्काजाम आंदोलन करण्यात येईल अशा प्रकारची घोषणाच केलेली आहे. म्हणजे राज्यभरामध्ये प्रचंड प्रकारचा एक पाठिंबा हा या आंदोलनाला या ठिकाणी मिळत आहे आणि मायबाप सरकारनं सुद्धा म्हणजे या गा मागण्यांचा गांभीर्यानं विचार केला पाहिजे, जेणेकरून या ठिकाणी बच्चूभाऊंचा जीवही महत्त्वाचा आहे आणि त्यांच्या मागण्यासुद्धा या समाजहिताच्या आहेत, लोकहिताच्या आहेत आणि मायबाप शासनसुद्धा ही लोकहिताचं आहे. अतिशय कल्याणकारी निर्णय घेणारं ही सरकार आहे. म्हणून याच सरकारकडून लोकांना अपेक्षा आहेत की कर्ज शेतकऱ्यांना कर्जमाफी होईल, याशिवाय शेतीमालाला हमीभाव मिळेल, दिव्यांगांचे प्रश्न असतील किंवा विविध मागण्या मान्य होतील. म्हणून लोकांच्या अपेक्षा या ठिकाणी वाढलेल्या आहेत, कारण सरकारला प्रचंड बहुमतानं लोकांनी निवडून दिलेलं आहे आणि त्यामुळं मायबाप सरकारचं सुद्धा एक कर्तव्य ठरतं.